श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे आठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध दशमी, सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील अमृतकणांचं पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू देवधर्म केव्हा करावा या प्रश्नाचा खुलासा करताना उत्तरार्धात पुढे म्हणतात, पुरुषांपेक्षा स्त्रियांवर बंधने फार असतात. त्यातल्या त्यात तरुण स्त्रियांना फार सांभाळावे लागते. त्यांनी त्यागाची भाषा बोलू नये. स्त्रियांनी एकदा मुलामुलींची लग्ने लावून दिली व वयाची पन्नाशी ओलांडली की जीवनात स्वतंत्र निर्णय घ्यायला हरकत नाही. काही स्त्रियांना जरी पन्नाशी ओलांडली तरी संसारातून मोकळे होता येत नाही. दुसरे म्हणजे एकदा वयाची पन्नाशी ओलांडल्यानंतर वयोमानाप्रमाणे सर्वांना विचार यायला लागतात की आता आयुष्याचे किती दिवस उरले. आतापर्यंत जरी देवधर्म व परमार्थ केला नाही व लक्ष दिले नाही, परंतु आता त्यापुढे देवधर्माला लागले पाहिजे. वैराग्य हे विवेकाचे लक्षण आहे. जीवनामध्ये तुम्ही हा समतोल साधला पाहिजे. पन्नाशी नंतर घरात इतरांचा विरोध झाला तरी तुम्ही परमार्थाच्या विचाराचा पाठपुरावा केला पाहिजे. जशी तुमच्या घरातील आर्थिक स्थिती उत्पन्न होत जाईल तशी तुम्ही स्वतःची जबाबदारी हळूहळू कमी करीत मुक्त कसे राहता येईल याचा विचार करा. तुम्ही जर डॉक्टर किंवा वकील असाल तर वयोमानाप्रमाणे प्रॅक्टिस थोडी कमी करून संसार पाशातून मुक्त व्हायला हरकत नाही. जर संसारात पैशाची अडचण असेल व चरितार्थाची जबाबदारी तुमच्यावर असेल तर तुम्हाला मुक्त होणं अवघड आहे. एक लक्षात घ्या की परमार्थासाठी कोणीही संसार सोडायचा नाही. जेव्हा संसाराच्या चरितार्थाच्या पैशाची कायम व्यवस्था होईल तेव्हा जशी मुक्त होण्याची संधी मिळेल तेव्हा कोणीही संसार पाशात अडकून राहू नका. स्वतःचा उद्धार कसा करता येईल ते बघा. ज्याने त्याने स्वतःचा संसार व व्यवहार पाहून मुक्त केव्हा व कसे व्हायचे हे ठरवायचे आहे. मी फक्त सूत्र सांगतो, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे.
गुरुदर्शनाची इच्छा होणं ह्यात काही गैर नाही. इतर बघे लोक टीका करतीलही, परंतु तुमचा निश्चय पक्का असेल तर तसे वागता येते. तुमचे चांगले आचरण पाहून व पक्का निश्चय पाहून हेच लोक पुढे तुम्हाला येऊन मिळतील. वयाची पन्नाशी ओलांडल्यानंतर नैसर्गिकपणेच विचारातील गूढपणा कमी होऊन गांभीर्य व परिपक्वता येते. नंतर त्याला परमार्थाकडे वळण्याची इच्छा होते, परंतु देवाने माया निर्माण करून ठेवली आहे. तो कोणालाही स्वतःजवळ लवकर येऊ देत नाही. म्हणून तो मनुष्याला बायको, मुलं व संसार ह्या मायेत अडकवून ठेवतो. ही पुरुषाची बाजू आहे. स्त्रियांना मुक्त होण्यास वयोमर्यादा आहेत. तसे म्हटले तर स्त्रियांना संसारातून लवकर मुक्त होता येत नाही, परंतु स्वतःवरची सर्व जबाबदारी संपल्यावर योग्य वेळी निर्णय घ्यायला लागतो.
नाहीतर मग परमार्थाकडे वळणार केव्हा?
ड्रायव्हर देखील गाडी मागे नेताना आरशातून मागे बघतो. मागे कोणी नाही याची खात्री झाली की भरकन गाडी मागे घेतो व नंतर योग्य दिशेने वळतो. ड्रायव्हर सारख्या सामान्य माणसाला हे जर समजतं,
तुम्ही तर शिकलेले व विचार करणारी माणसं आहात. ह्या गोष्टी तुम्हाला अगोदर लक्षात यायला पाहिजेत.
देवाची माया फार विचित्र आहे. तो आमची भेट लवकर होऊ देत नाही. तरुण वयात संसारात अडकवून ठेवतो व नंतर येऊ देत नाही. गलित गात्र झाल्यानंतर भेट होऊन देतो. मागील साठ वर्षांपासून मी नगरमध्येच आहे.
किती लोकांना कळले? फारच अल्प लोकांना. ठराविक वयानंतर शारीरिक क्षमता व शक्ती कमी होते, मग तो येऊ देतो.
तोपर्यंत येऊच देत नाही.
गावातील किती लोकांनी फायदा घेतला? ज्यांनी घेतला त्यांनाही पुढे इच्छा असूनही अधिक वेळ मिळू शकत नाही.
सकाळी एक तासाची व संध्याकाळी एक तासाची अशा दोन्ही ज्ञान सत्र
बैठकांचा फायदाही घेऊ देत नाही.
संसार व व्यवहार ही परमेश्वराची माया आहे, जिथे येण्याची तर प्रेरणाच होऊ देत नाही. तुमचे दैव उजळले पाहिजे, त्याशिवाय हे जमत नाही. संसार पाशात अडकलेला मनुष्य म्हणजे बिनपाऱ्याचा आरसा, म्हणजे साधी काच होय. हे तुमच्या व माझ्या हातात नाही. नगरवासियांना हे ज्ञान झाले असते तर त्यांचा कितीतरी पटीने फायदा झाला असता, परंतु अजूनपर्यंत त्यांना ज्ञान झाले नाही.
सामान्य माणसाचा उपयोग होत नाही. हा ठेवा लवकर सापडत नाही. जर सापडला तर सांभाळता आला पाहिजे. परमार्थात येणे, गोडी लागणे इतके सोपे नाही.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.